मालवणमधील तळाशील खाडीत बोट बुडाली, दोघे बेपत्ता, शोध मोहीम सुरू. देशाचे 17वे पंतप्रधान म्हणून नरेंद्र मोदी यांनी घेतली शपथ. राष्ट्रपती भवनात दिमाखदार सोहळा संपन्न. राष्ट्रपती मुर्मू यांनी दिली पद आणि गोपनीयतेची शपथ. पुढच्या 5 वर्षाचे नियोजन द्या, नरेंद्र मोदी यांचे मंत्र्यांना आदेश. आघाडीच्या केंद्रीय मंत्रिमंडळात महाराष्ट्राच्या वाट्याला 6 मंत्रिपदे, 2 कॅबिनेट, 1 राज्यमंत्री स्वतंत्र प्रभार आणि 3 राज्यमंत्री पदांवर महाराष्ट्र खासदार. मुंबईसह उपनगरात जोरदार पाऊस. अचानक आलेल्या पावसाने मुंबईकरांची तारांबळ. भारतानं पाकिस्तानचं कंबरडं मोडलं. भारताचा पाकिस्तानवर 6 धावांनी विजय.